Welcome to Minerva Academy. आपण बघतोय प्रश्नसंच आणि पॉलिटीचे प्रश्नसंच. त्यामध्ये आज आपण बघतोय प्रश्नसंच क्रमांक सोळा आणि जो आहे भारतीय संघराज्य आणि त्याचं क्षेत्र. ह्या जो आपला संविधानाचा भाग एक आहे त्यावरती आधारित हे आपलं प्रश्नसंच आहे. म्हणजे आपल्या लेक्चर क्रमांक तीन वरती आधारित हा प्रश्नसंच आहे. आणि नेहमीप्रमाणे आपण दहा प्रश्न बघणार आणि दहा प्रश्नांचं स्पष्टीकरण पण बघणार आहोत. आपलं पुढचं जे टार्गेट आत्ता आपण ठरवलेलं आहे ते आहे पन्नास प्रश्नसंच आपल्याला सध्या तरी करायचे आहेत. तर तुम्ही पण चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि लवकरच आपण आता पन्नास प्रश्नसंचापर्यंत पोहोचू. आज आपण बघू आता हा प्रश्नसंच क्रमांक सोळा आणि प्रश्नसंच क्रमांक सोळामधला पहिला प्रश्न आपला आहे प्रश्न क्रमांक एकशे एक्कावन्न. प्रश्न क्रमांक एकशे एक्कावन्न काय आहे तर सतरा जून एकोणीसशे अठ्ठेचाळीसला घोषित करण्यात आलेल्या भाषावार प्रांतरचनाचे अध्यक्ष कोण होते? आणि आपले पर्याय काय, न्यायमूर्ती एस के दार, दुसरा आहे एस के पाटील, तिसरा आहे ब्रिजलाल बियानी आणि चौथा आहे काकासाहेब गाडगीळ. आता आपल्याला ज्या आपल्या राज्याच्या पुनर्रचना झालेल्या आहेत, म्हणजे जेव्हा भारताला स्वातंत्र्य मिळाले तेव्हा आपल्याकडे राज्यांची जी पद्धत होती ए बी सी आणि डी प्रकारची राज्य होती. तर त्यानंतर पुढे आपले भाषावार प्रांतरचनेची मागणी झालेली आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला तीन महत्त्वाच्या समित्या आलेल्या आहेत. पहिली समितीतली एस के दार समिती आहे, त्यानंतर दुसरी समिती आहे ती जे व्ही पी समिती आहे आणि तिसरी समिती आहे फाजल अली. तर या तीन समित्या कधी नेमल्या होत्या आणि त्यांनी रिपोर्ट कधी दिला हे साधारण आपल्याला वर्ष माहीत असावं. तर ह्यामध्ये ही जी सतरा जून एकोणीसशे अठ्ठेचाळीसला जी नेमलेली समिती आहे तर ती होती एस के दार ही समिती अठ्ठेचाळीसला नेमलेली होती एस के दार समिती. त्यानंतर पुढं अठ्ठेचाळीसलाच नेमली होती जे व्ही पी ज्यांनी आपला रिपोर्ट दिला एकोणपन्नासला. त्यानंतर पुढे एकोणीसशे त्रेपन्नला नेमली होती फाजल अली आयोग ज्यांनी आपला रिपोर्ट एकोणीसशे पंचावन्नला दिलेला आहे. तर आपल्याला हे वर्ष माहीत असावे. तर एस के दार समिती एकोणीसशे अठ्ठेचाळीस हे आपलं उत्तर आहे. आणि पहिल्या प्रश्नाचं उत्तर काय आपलं एस के दार एकोणीसशे अठ्ठेचाळीस एस के दार. त्याच्यानंतर जे व्ही पी समिती एकोणीसशे अठ्ठेचाळीसच आणि फाजल अली समिती एकोणीसशे त्रेपन्न. हा झाला आपला पहिला प्रश्न, हा जरा सोपा होता. दुसरा होता की दुसरा प्रश्न एकशे प्रश्न क्रमांक एकशे बावन्न. प्रश्न क्रमांक एकशे बावन्न काय आहे? भारत सरकारने नियुक्त केलेल्या राज्य पुनर्रचना आयोगाचे अध्यक्ष कोण होते? आता हे राज्य पुनर्रचना आयोग आहे हा नेमलेला होता एकोणीसशे त्रेपन्न साली आणि याचे अध्यक्ष कोण होते तर याचे अध्यक्ष होते फाजल अली हे अध्यक्ष होते. तर हे अध्यक्ष आपल्याला विचारलेले आहेत, त्यामुळे आपलं उत्तर काय हे फाजल अली हे आपलं उत्तर आहे. आता हे जे बाकीचे पर्याय आहेत हे हृदयनाथ कुंजरू पर्याय क्रमांक एक आणि पर्याय क्रमांक दोन हे के एम पन्नीकर हे या समितीचे राज्य पुनर्रचना आयोगाच्या समितीचे आयोगाचे सदस्य होते. तर फाजल अली अध्यक्ष होते आणि हे हृदयनाथ कुंजरू आणि के एम पन्नीकर हे सदस्य होते. आपल्याला प्रश्न विचारलेला आहे अध्यक्ष, तर अध्यक्ष कोण आहे तर फाजल अली अध्यक्ष आहे. आणि जो चौथा पर्याय आहे के एम मुन्शी, के एम मुन्शी कुठलं नाव आहे तर हे आहेत मसुदा समितीचे सदस्य होते. आपल्याला प्रश्न विचारला आहे राज्य पुनर्रचना आयोगाचे अध्यक्ष, ते कोण आहे? फाजल अली होते. त्यामुळे या समितीला फाजल अली समिती असं पण म्हणतात. हा झाला प्रश्न क्रमांक एकशे बावन्न. आता बघू प्रश्न क्रमांक एकशे त्रेपन्न. प्रश्न क्रमांक एकशे त्रेपन्न काय आहे तर राज्यांची पुनर्रचना किंवा संघराज्य संबंधाबाबत कोणती समिती किंवा आयोग संबंधित आहे? आणि आपल्याला अ दिलेला आहे जे व्ही पी समिती, दुसरं दिलेलं आहे दार आयोग, तिसरं दिलेलं आहे राजगोपालचारी समिती आणि चौथं दिलेलं आहे सरकारी आयोग. आणि आता आपल्याला काय विचारलेलं आहे तर आपल्याला विचारलेलं आहे राज्य पुनर्रचना किंवा संघराज्य संबंधाबाबत कोणती समिती संबंधित आहे. म्हणजे आपल्याला अशा समिती शोधायच्या आहेत ज्या एकतर पुनर्रचना आयोगाशी संबंधित असतील किंवा संघराज्य संबंध किंवा केंद्र राज्य संबंधाशी संबंधित आहे. तर आता आपण बघू की यातल्या कुठल्या कुठल्या आहेत. तर जे व्ही पी समिती, जे व्ही पी म्हणजे आपल्याला कुठली माहिती आहे तर हे जवाहरलाल वल्लभभाई पटेल पट्टाभी सीतारामय्या हे कशाशी संबंधित आहे? राज्य पुनर्रचना. त्यामुळे हे आपली संबंधित आहे. आपल्याला राज्य पुनर्रचना किंवा केंद्र राज्य संबंध पाहिजे आहे, तर हे राज्य पुनर्रचना आहे, त्यामुळे हे येईल आपली. दुसरं कोण आहे? दार आयोग. तर आपण बघितलं पहिल्या प्रश्नात की एस के दार आयोग हा पहिल्यांदा आपल्या भाषावार प्रांतरचनासाठी नेमलेला आयोग होता, त्यामुळे हा राज्यांच्या पुनर्रचनेसाठीचा आयोग आहे, त्यामुळे हे पण येईल. आता तिसरं जे आहे राजगोपालचारी समिती. आता हे राजगोपालचारी समिती आहे ही एकोणीसशे चव्वेचाळीस साली नेमली होती, ज्याचा उद्देश हा काँग्रेस आणि मुस्लिम लीग यांच्यामध्ये समझोता करणं होतं. त्याचा राज्यांच्या पुनर्रचनेशी पण संबंध नाही आहे आणि केंद्र राज्याच्या संबंधांशी पण याचा काही संबंध नाही आहे, त्यामुळे हे येणार नाही. राजगोपालचारी ही समिती कम्प्लिटली वेगळी आहे. आणि आता पुढचा आहे सरकारी आयोग. तर सरकारी आयोग हा मात्र संघ राज्य संबंधाबाबत नेमला गेलेला होता आणि आपल्याला केंद्र राज्य संबंधाबाबत हा नेमलेला सरकारी आयोग. त्यामुळे आपल्याला काय विचारले तर राज्य पुनर्रचना किंवा संघराज्य, तर आपल्याला जे व्ही पी राज्य पुनर्रचना आहे, दार आयोग राज्य पुनर्रचना आहे आणि सरकारी केंद्र राज्य संबंध आहे. पण राजगोपालचारी समिती ही मात्र काँग्रेस आणि मुस्लिम लीग यांच्या समझोत्यासाठीची आहे. त्यामुळे आपल्याला उत्तर काय मिळालेलं आहे तर कुठल्या कुठल्या मिळालेले आहे तर क सोडून आपल्याला मिळालेलं आहे अ, ब आणि ड. तर अ, ब आणि ड असलेला आपला पर्याय क्रमांक दोन हे आपलं उत्तर आलेलं आहे. राजगोपालचारी समिती ज्याला राजाजी फॉर्म्युला असं पण म्हणतात. राजाजी म्हणजे राजगोपालचारी यांनाच राजाजी म्हटलं जातं, त्यामुळे याला राजाजी समिती किंवा यांनी दिलेला जो फॉर्म्युला होता त्याला राजाजी फॉर्म्युला असं म्हणतात. हा एकोणीसशे चव्वेचाळीस साली काँग्रेस आणि मुस्लिम लीग यांच्यामध्ये समझोता घडवण्यासाठीची समिती होती. तर हे झालं आपलं प्रश्न क्रमांक एकशे त्रेपन्न. आता बघू प्रश्न क्रमांक एकशे चोपन्न.
प्रश्न क्रमांक एकशे चोपन्न काय आहे तर राज्यांची पुनर्रचना किंवा संघराज्य संबंधाबाबत कोणती समिती किंवा आयोग संबंधित आहे? आपल्याला याच्या आधीचा जो प्रश्न बघितलेला आहे त्याच्याशी एक्झॅक्टली मिळता जुळता प्रश्न आहे, म्हणजे तोच प्रश्न आहे, फक्त आता इथं इथं पर्याय वेगळे आहेत. पहिलं काय आहे जे व्ही पी समिती, दुसरं आहे सरकारी आयोग, तिसरा आहे इंद्रजित गुप्ता समिती आणि चौथा आहे राजमन्नार समिती. म्हणजे प्रश्न समान आहे, प्रश्न एक्झॅक्ट सेम आहे, फक्त पर्याय वेगळे आहेत. आता आपल्याला काय विचारलेलं आहे तर राज्यांची पुनर्रचना किंवा संघराज्य संबंधाबाबत असलेल्या समिती. तर आता आपण बघू की पहिली जे व्ही पी समिती आपल्याला माहिती आहे की ही राज्य पुनर्रचना आयोगाशी संबंधित आहे. म्हणजे तीन समिती आपल्याला राज्य पुनर्रचनामध्ये येतात, दार समिती, जे व्ही पी समिती आणि फाजल अली. तर त्यातली ही जे व्ही पी समिती राज्य पुनर्रचना आयोगाशी संबंधित आहे. दुसरा आता सरकारी आयोग. सरकारी आयोग आपण मागच्या प्रश्नात पण बघितलं की ह्या केंद्र राज्य संबंधाबाबत नेमलेला आयोग होता, तर त्यामुळे हे केंद्र राज्याशी संबंधित आहे हे पण आपलं येईल. आता इंद्रजित गुप्ता समिती आहे. इंद्रजित गुप्ता समिती ही निवडणूक प्रक्रियेमध्ये ज्या काही सुधारणा करण्याच्या गरज आहेत त्यासाठीची नेमलेली समिती होती, त्यामुळे हे निवडणुका सुधारण्यासाठीची समिती होती. ही राज्यांच्या पुनर्रचना किंवा केंद्र राज्य संबंधाशी संबंधित नव्हती, त्यामुळे ही येणार नाही. आणि आता चौथा आहे राजमन्नार समिती. आता ही राजमन्नार समिती आहे ही केंद्र राज्य संबंधाबाबत तामिळनाडू सरकारने स्वतः नेमली होती, केंद्राकडून नाही तर तामिळनाडू राज्याने स्वतःच्या पुरती ही नेमली होती राजमन्नार समिती, तर ती पण मग केंद्र राज्य संबंधाशी संबंधित आहे, तर त्यामुळं हे पण येईल. मग आता आपल्याला कुठले सापडलेले आहेत तर क सोडून अ, ब आणि ड हे सापडलेले आहेत. आता हे प्रश्न दोन प्रश्न एकमेकांपाठोपाठ घेतलेले आहेत कारण ते एक्झॅक्टली सेम आहेत म्हणून ते तसे घेतलेले आहेत. पण इथं वेगळी गोष्ट काय आहे तर पर्याय वेगळे आहेत. तर इंद्रजित गुप्ता निवडणुका सुधारणांशी संबंधित होती, त्यामुळे आपण ती सोडून बाकीच्या या जे व्ही पी, सरकारी आणि राजमन्नार या घेतलेल्या आहेत. इथं आता जे व्ही पी ही राज्य पुनर्रचना आहे, सरकारी आणि राजमन्नार या समित्या केंद्र राज्य संबंधांशी संबंधित आहेत. तर हे झालं आपला प्रश्न क्रमांक एकशे चोपन्न. आता बघू प्रश्न क्रमांक एकशे पंचावन्न. प्रश्न क्रमांक एकशे पंचावन्न आहे, फाजल अली कमिशनचे सदस्य डॅश डॅश होते. आणि आपल्याला पर्याय काय दिले आहेत? पहिलं दिले के एम पन्नीकर, दुसरं दिलेलं आहे हृदयनाथ कुंजरू, तिसरं दिलेलं आहे यशवंतराव चव्हाण आणि चौथं दिलेलं आहे अण्णा डांगे. तर आता आपण बघू की फाजल अली आयोग आपल्याला माहिती आहे, तीन मुख्य आयोग आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. पहिला कोणता आहे? पहिला आहे दार आयोग, दुसरा कोणता आहे दुसरा आहे जे व्ही पी आणि तिसरा आहे फाजल अली आयोग. तर आता या फाजल अली आयोगामध्ये दोन सदस्य होते, त्यांची नावं काय तर हे के एम पन्नीकर आणि हृदयनाथ कुंजरू, किंवा यांचं काही ठिकाणी नाव एच एन कुंजरू पण आहे. तर के एम पन्नीकर आणि हे हृदयनाथ कुंजरू हे सदस्य होते आणि दोनच सदस्य होते, तिसरा सदस्य नव्हता, तिसरे अध्यक्ष होते. म्हणजे त्रिसदस्यीय समिती होती ज्यामध्ये फाजल अली अध्यक्ष आणि हे के एम पन्नीकर आणि हृदयनाथ कुंजरू हे सदस्य होते. यशवंतराव चव्हाण आणि अण्णा डांगे हे नव्हते. तर त्यामुळे आपलं उत्तर काय येईल तर अ आणि ब हे आलेले आहेत. तर अ आणि ब असलेला पर्याय क्रमांक एक आपलं उत्तर आलेलं आहे. फाजल अली आयोगाचे अध्यक्ष फाजल अली आणि दोन सदस्य होते के एम पन्नीकर आणि हृदयनाथ कुंजरू. तर हे झालं आपला प्रश्न क्रमांक एकशे पंचावन्न. आता बघू प्रश्न क्रमांक एकशे छप्पन्न. प्रश्न क्रमांक एकशे छप्पन्न काय आहे तर खालील विधाने विचारात घ्या. आपल्याला दोन विधानं दिलेली आहेत. पहिलं विधान काय आहे तर एस के धर आयोगाने भाषा हा राज्यांच्या पुनर्रचनेचा आधार अमान्य केला आणि दुसरं काय आहे तर जे व्ही पी समितीने भाषा हा राज्यांच्या पुनर्रचनेचा घटक मान्य केला. आता आपल्याला पर्याय उत्तर काय दिले तर विधान अ बरोबर, विधान ब बरोबर, दोन्ही बरोबर आणि दोन्ही चूक असे आपल्याला पर्याय दिलेले आहेत. तर आता आपण बघू की बरोबर काय काय आहे. तर आता पहिलं काय आहे तर एस के धर आयोगाने भाषा हा राज्यांच्या पुनर्रचनेचा आधार अमान्य केला होता. तर ही गोष्ट बरोबर आहे की एस के धर समितीने किंवा आता एस के दार किंवा धर हे दोन्ही येऊ शकतात, तर दार आले किंवा धर आले तरी एकच आहे. तर एस के धर आयोगाने भाषावार प्रांतरचना करायला नकार दिला होता. नकार दिला होता म्हणजे त्यांनी नको करा करायला नकोत अशा रिकमेंडेशन्स दिल्या होत्या. तर एस के धर आयोगाने त्यामुळं भाषावार प्रांतरचना नको असं रिकमेंड केलं होतं. त्यामुळं हे बरोबर आहे की एस के धर आयोगाने भाषा हा राज्यांच्या पुनर्रचनेचा आधार अमान्य केला, ही गोष्ट बरोबर आहे. तर अ आपल्याला बरोबर सापडलेलं आहे. आता दुसरं दुसरं काय, जे व्ही पी समितीने भाषा हा राज्यांच्या पुनर्रचनेचा घटक मान्य केला. आता जे व्ही पी समितीने म्हणजे हे एस के धर आयोगाने जेव्हा भाषावारला नकार दिला होता त्यावेळ त्या विरोधात प्रचंड लोकांमध्ये राग किंवा विरोध झाल्यामुळं जे व्ही पी आयोग बनला होता. त्या आयोगाने सुद्धा भाषावार प्रांतरचना या अमान्य केलेल्या आहेत आणि त्यांनी म्हणजे जे व्ही पी समितीने जे प्रांतरचना केलेली आहे त्यामध्ये त्यांनी जे रेकमेंडेशन दिलेले आहे त्यामध्ये पहिली गोष्ट तर देशाची सुरक्षितता हा एक मुद्दा आलेला आहे. त्यानंतर इकॉनॉमिक प्रॉस्पेरिटी म्हणजे आर्थिक संपन्नता हे एक दिलेलं आहे आणि देशाची एकता. तर या घटकांना लक्षात घेऊन प्रांतरचना करावी असे त्यांनी रिकमेंडेशन दिलेलं आहे. आणि शिवाय नवीन राज्य बनवणे काही वर्ष थांबवावं असं पण त्यांनी दिलं होतं. तर त्यामुळं भाषावार पुनर्रचनेचा घटक मान्य केला हे विधान चुकीचं आहे. भाषावार त्यांनी पण नकोच म्हटलेलं आहे, त्यामुळे हे चुकीचं आहे. तर आपल्याला काय बरोबर सापडलेलं आहे आता? अविधान बरोबर सापडलेलं आहे की एस के धार समितीने भाषा हा पुनर्रचनेचा घटक अमान्य केला, हे बरोबर सापडलेलं आहे. जे जे व्ही पी समितीने पण भाषावार प्रांतरचना नको म्हटलेलं आहे. म्हणजे ज्या पहिल्या दोन्ही समिती आहेत, एस के धर समिती आणि जे व्ही पी समिती, भाषावार प्रांतरचनेला नकारच दिलेला आहे. त्यामुळे आपल्याला बरोबर काय सापडलेलं आहे तर पहिलं विधान बरोबर सापडलेलं आहे की एस के धर आयोगाने भाषा हा राज्यांच्या पुनर्रचनेचा आधार अमान्य केला हे सापडलेलं आहे. बरोबर आपल्याला विधान अ बरोबर आहे. आणि ब का चुकीचं आहे तर जे व्ही पी समितीने भाषा हा पुनर्रचनेचा घटक मान्य केला, तर हे बरोबर आहे का तर नाही, यांनी पण अमान्यच केला होता. त्यामुळं विधान अ बरोबर फक्त आलेलं आहे आणि आपला पर्याय क्रमांक एक हे उत्तर आलेलं आहे. आता हा झाला प्रश्न क्रमांक एकशे छप्पन्न. आता बघू प्रश्न क्रमांक एकशे सत्तावन्न. प्रश्न क्रमांक एकशे सत्तावन्न काय आहे तर जे व्ही पी समितीमधील खालीलपैकी कोणत्या सदस्यांचे मुंबईबाबत एकमत होते? आणि आपले पर्याय काय आहे तर जमनालाल बजाज आणि पंडित जवाहरलाल नेहरू, दुसरा आहे पंडित जवाहरलाल नेहरू आणि पट्टाभी सीतारामय्या, तिसरा आहे सरदार पटेल आणि पंडित जवाहरलाल नेहरू, चौथा आहे पट्टाभी सीतारामय्या आणि पंडित जवाहरलाल नेहरू. आता आपल्याला प्रश्न काय आहे तर जे व्ही पी समितीमधील कोणाचे मुंबईबाबत एकमत होते? तर मुंबईबाबत मत काय होतं तर मुंबई ही स्वतंत्र ठेवावी असा प्रयत्न होता आणि तो पंडित नेहरूंचा प्रयत्न होता की मुंबई ही स्वतंत्र ठेवावी आणि त्याच्यावरती केंद्राचे जरा केंद्राचं नियंत्रण असावं. तर त्यावरती भरपूर विरोध झालेला आहे आणि त्यानंतर आपलं महाराष्ट्र एकीकरण समितीचा लढा वगैरे झालेला आहे. तर हे मुंबईबाबतचं हे होतं. तर आता यामध्ये कोणाचा एकमत होतं? तर आता यामध्ये जर पर्याय बघितले तर पहिलं पर्याय तर कोणी अंदाजे पण द्यायला नको आहे, कारण जे व्ही पी जवाहरलाल वल्लभभाई आणि पट्टाभी सीतारामय्या, जमनालाल बजाज त्याचे सदस्य पण आहेत, त्यामुळे त्यांचं काय असायचं कारण नाही. त्यामुळं एकमत जरी असेल तरी ते समितीतले आहेत का? समितीतले नाही, तिथे लिहिले समितीत, समितीमधील असं लिहिलेलं आहे. समितीमध्ये तीन सदस्य आहेत, जमनालाल बजाज सदस्यच नाही, त्यामुळे त्यांचं मत काहीही असलं तरीही ते समितीत नाही आहे, त्यामुळे हे येणार नाही. आता दुसरं आपल्याला पंडित नेहरूंचं होतं हे माहीत आहे, म्हणजे आता एकतर हे पंडित नेहरू आणि पट्टाभी सीतारामय्या येईल किंवा सरदार पटेल आणि पंडित नेहरू हे उत्तर येईल. तर आता मुंबई हे केंद्राच्या नियंत्रणात असावी आणि ती स्वतंत्र असावी असा जो प्रयत्न होता तो पंडित नेहरूंचा होता आणि पंडित नेहरूंसोबत तो कोणाचा होता तर तो होता सरदार पटेल यांचा. त्यामुळे याचं उत्तर काय येईल तर सरदार पटेल आणि पंडित जवाहरलाल नेहरू या दोघांचं एकमत होतं की मुंबई हे स्वतंत्र ठेवावी. त्यामुळे आपलं उत्तर काय येईल पर्याय क्रमांक तीन, पंडित नेहरू आणि सरदार पटेल. आणि मुंबईबाबत एकमत म्हणजे काय तर मुंबई ही स्वतंत्र ठेवावी असं.
तर त्यावरती हे आपलं उत्तर आलेलं आहे की कोणाचं एकमत होतं, सरदार पटेल आणि जवाहरलाल नेहरू यांचं एकमत होतं. आता हे झालं प्रश्न क्रमांक एकशे सत्तावन्न. आता बघू प्रश्न क्रमांक एकशे अठ्ठावन्न. प्रश्न क्रमांक एकशे अठ्ठावन्न आहे, राज्य पुनर्रचना आयोग आणि कायदा या बाबतीत खालील विधाने विचारात घ्या. आणि आपल्याला उत्तर आपल्याला काय काय विधानं आहेत तर पहिलं आहे आयोगाची नियुक्ती डिसेंबर एकोणीसशे त्रेपन्नमध्ये केली गेली. दुसरं आहे आयोगाच्या प्रमुखपदी फाजल अली हे होते आणि आयोगाचे अन्य दोन सदस्य एच व्ही कामत आणि गोविंद गोविंद वल्लभ पंत हे होते. तिसरा आहे आयोगाने आपला अहवाल तीस डिसेंबर एकोणीसशे चोपन्न रोजी सादर केला. चौथा आहे राज्य पुनर्रचना अधिनियम तीस ऑगस्ट एकोणीसशे छप्पन्न रोजी मंजूर झाला. आणि पाचवं विधान आहे राज्य पुनर्रचना अधिनियम एक जानेवारी एकोणीसशे सत्तावन्नला लागू झाला. आपल्याला पुढं काय सांगितलं तर वरीलपैकी कोणती विधाने योग्य आहेत. आपल्याला काय शोधायचं आहे तर कोणती विधाने योग्य आहेत. आणि आता आपण जर पर्याय बघितले तर आपल्याला काय दिले अ, ब आणि क, ब, क आणि ड, ब, ड आणि ई, आणि चौथा पर्याय दिले अ आणि ड. तर आता यातमध्ये पहिलं आता आपण जर विधान बघितलं की राज्य पुनर्रचना आयोग आणि कायदा याच्याबाबत, तर या आयोगाची म्हणजे राज्य पुनर्रचना आयोगाची नियुक्ती डिसेंबर एकोणीसशे त्रेपन्नमध्ये केली गेली, हे विधान बरोबर आहे. आपल्याला कोणत्या या समित्या आहेत, तीनच समित्या आहेत, तर त्या कधी नियुक्त केल्या हे जरा थोडंसं माहीत असावं. तर राज्य पुनर्रचना आयोग एकोणीसशे त्रेपन्नला केली हे विधान बरोबर आहे, त्यामुळे अ आपलं बरोबर सापडलेलं आहे. आता इथं जरा थोडंसं पर्याय बघितलं तर पर्यायामधून आपण इथूनच एलिमिनेट करून जाऊ शकतो, कारण अ विधान बरोबर आहे हे आपल्याला कळलं. तर आता अ बरोबर असलेले हे विध पर्याय क्रमांक एक आहे आणि पर्याय क्रमांक चार आहे, तर दोन आणि चार हे एलिमिनेट झालेले आहेत. आता त्याच्यानंतर ब विधान की आयोगाच्या प्रमुखपदी फाजल अली हे होते आणि आयोगाचे अन्य दोन सदस्य एच व्ही कामत आणि गोविंद वल्लभ पंत हे होते. तर आता या विधानामध्ये आयोगाच्या प्रमुखपदी म्हणजे राज्य पुनर्रचना आयोगाच्या प्रमुखपदी फाजल अली होते हे बरोबर आहे, ते अध्यक्ष होते. पण अन्य दोन सदस्य कोण होते तर एक होते हृदयनाथ कुंजरू आणि दुसरे होते के एम पन्नीकर. इथं जी नावं दिलेली आहेत एच व्ही कामत आणि गोविंद वल्लभ पंत, तर हे सदस्य नाही आहेत. हे कोण कोण आहेत तर हे आहेत हे आहेत पहिलं कोण आहे तर हे आहेत हृदयनाथ कुंजरू हे पाहिजे इथं, आणि दुसरं कोण के एम पन्नीकर. तर हे नावं चुकलेली आहेत, त्यामुळे हे विधान चुकीचं आहे. आता ब चुकीचं आहे, जर आपण पुन्हा पर्यायावरती जर नजर टाकली तर आता हे पर्याय क्रमांक आपले दोनच राहिले, एक पर्याय क्रमांक एक राहिले आणि पर्याय क्रमांक चार राहिले. आता ब चुकीचं आहे हे पण आपल्याला कळलेलं आहे, त्यामुळे इथं ब आहे तर आता हे पण एलिमिनेट झालं मग, आणि आपलं उत्तर काय येईल तर अ आणि ड हे आपलं उत्तर येईल. आता मग यामध्ये ड चुकी ड बरोबर आहे का हे पण आपल्याला कन्फर्म करता येऊ शकतं, पण आता आपण विश्लेषणासाठी सगळं बघू, पण हे असं पण करता येतं की आपण एलिमिनेट केलं. फक्त आता गरजेचं काय असतं की जे समजा आपण एलिमिनेट करायला लागलोय, म्हणजे आपण अ वाचला आणि आपण अ वरून दोन पर्याय एलिमिनेट केले, पण अ आपल्याला गॅरंटेड माहीत आहे का हे गरजेचं असतं. म्हणजे जर अ गॅरंटेड माहीत असेल तर आपल्याला एलिमिनेट एलिमिनेट करता येतं. मग तर आपल्याला माहिती आहे की आयोगाची नियुक्ती डिसेंबर एकोणीसशे त्रेपन्नला झाली हे माहिती आहे आपल्याला, त्यामुळे आपण एलिमिनेट करू शकतो. दुसरं हे की फाजल अली आयोगाचे सदस्य हे एच व्ही कामत आणि गोविंद वल्लभ पंत नाहीत हे पण आपल्याला माहिती आहे, त्यामुळे आपण ब वाला पण एलिमिनेट करू शकतो. आणि ब वाला जर समजा एलिमिनेट केलं तर हे तिन्हीच्या तिन्ही एलिमिनेट होताच. म्हणजे समजा अ वरून जरी अंदाज आला नसता पण ब वरून अंदाज आला असता तर ब हे उरलेल्या तिन्ही पर्यायांमध्ये आहे जे की चुकीचं आहे, त्यामुळे हे एकच उत्तर यायची शक्यता आहे पर्याय क्रमांक चार. तर हे पर्यायावर पण असं एलिमिनेट करता येतं. आता आपण उत्तर तर काढलेलंच आहे, फक्त आता आपण स्पष्टीकरणासाठी बघू की आयोगाने आपला अहवाल तीस डिसेंबर एकोणीसशे चोपन्न रोजी सादर केला. आता हे तारीख माहीत असावी इतकं गरजेचं आहे का की तारीख माहीत असावी का? तर तारीख माहीत असायची गरज नाही, पण अहवाल हा एकोणीसशे पंचावन्नला दिलेला आहे आणि हा राज्य पुनर्रचना कायदा एकोणीसशे छप्पन्नला झालेला आहे एवढं आपल्याला माहीत असावं. तारखा वगैरे गरजेचे नसतं, म्हणजे हे कुठल्या आयोगाने कुठल्या तारखेला रिपोर्ट दिला हे आपल्याला गरजेचं नाही, आपल्याला वर्ष माहीत असावं की एकोणीसशे पंचावन्नला दिलेला आहे. आता त्यानंतर राज्य पुनर्रचना अधिनियम तीस ऑगस्ट एकोणीसशे छप्पन्न रोजी लागू झाला, पण आपल्याला पर्यायावरून कळलेलं आहे की हे योग्य आहे. आणि आता जर समजा आपल्याला माहीत पण नसतं तरी राज्य पुनर्रचना अधिनियम एक जानेवारी एकोणीसशे सत्तावन्नला लागू झाला, तर एक जानेवारी सत्तावन्नला एकोणीसशे सत्तावन्न साली नाही लागू झाला, एकोणीसशे छप्पन्नलाच लागू झालेला आहे. आता ही पुन्हा तारीख माहीत असावी का? तारीख माहीत असण्याची गरज नाही, पण वर्ष माहीत असावं. तर एकोणीसशे पंचावन्नला एकोणीसशे त्रेपन्नला आयोग नेमलेला आहे, एकोणीसशे पंचावन्नला त्या आयोगाने शिफारसी दिलेल्या आहेत, रिपोर्ट दिलेला आहे आणि एकोणीसशे छप्पन्नला कायदा बनलेला आहे, एकोणीसशे छप्पन्नलाच तो लागू झालेला आहे. तर हे पण मग चुकीचं आहे, सत्तावन्न नाही. पण आपलं उत्तर आपण हे अ आणि ब या दोनच विधानावरून फक्त उत्तर काढलेलं आहे. आणि जर समजा त्यामध्ये अ पण माहीत नसतं तर फक्त ब जरी माहीत असतं तरी इथं उत्तर निघतंय की ब चुकीचं आहे हे आपल्याला कळलं. मग ब असलेले एलिमिनेट केले तर एक पर्याय क्रमांक एक, दोन आणि तीन तिन्हीच्या तिन्ही एलिमिनेट होतात. त्यामुळं हे जेव्हा असे भरपूर वाक्य दिलेले आहेत, आता इथे चार पाच वाक्य दिलेली आहेत, पाच वाक्य दिलेली आहेत. तर पाच वाक्य दिलेली असतील तरी आपल्याला एक ना एक गोष्ट माहीत असावी असं काही नसतं. आपल्याला बऱ्याच वेळा हे मग पर्यायामधले बारकावे पण बघायचे आहेत. म्हणजे समजा अ माहीत नाही आहे, मग ब बघू, ब बघितलं तर सगळंच कळतंय. किंवा समजा अ आणि ब वरून पण कळलं तरी ठीकच आहे. किंवा समजा आपल्याला काय माहिती आहे त्याच्यानुसार मग बऱ्याच वेळा हे करता येतं. तर फक्त यासाठी काय बघायचं आहे, व्यवस्थित बघायचं आहे, व्यवस्थित त्याचा अर्थ बघायचा आहे आणि त्यानुसार आपल्याला काय एलिमिनेट करता येते का वगैरे हे बघायचं आहे. तर हे झालं आपलं प्रश्न क्रमांक एकशे अठ्ठावन्न. आता बघू प्रश्न क्रमांक एकशे एकोणसाठ. आणि प्रश्न क्रमांक एकशे एकोणसाठ आहे, खालीलपैकी कोणते विधान बरोबर नाही? आपलं पहिलं काय आहे, जे व्ही पी समितीने भाषा हा राज्य पुनर्रचनेचा आधार मानण्यास नकार दिला. दुसरं आहे, फाजल अली आयोगाने एक भाषा एक राज्य हे तत्व नाकारले. तिसरं आहे, फाजल अली आयोगाने पंधरा घटक राज्य आणि सहा केंद्रशासित प्रदेश निर्माण करण्याची शिफारस केली. आणि चौथा आहे, राज्य पुनर्रचना अधिनियम एकोणीसशे छप्पन्न अन्वये चौदा घटक राज्य आणि सहा केंद्रशासित प्रदेश निर्माण करण्यात आले. आपल्याला काय विचारलेलं आहे तर वरीलपैकी खालीलपैकी कोणते विधान बरोबर नाही, आपल्याला बरोबर नाही शोधायचं आहे, म्हणजे कुठलं चुकीचं आहे. तर पहिले चुकीचं आहे का, जे व्ही पी समितीने भाषा हा राज्य पुनर्रचनेचा आधार मानण्यास नकार दिला, हे चुकीचं आहे का? तर नाही, हे बरोबर आहे. भाषा नाही आधार दिला तर आधारमध्ये तीन गोष्टी सांगितल्या होत्या. पहिलं काय होतं, इकॉनॉमिक प्रॉस्पेरिटी सांगितलेलं, आर्थिक संपन्नता. दुसरं सांगितलेलं की देशाची सुरक्षितता, सिक्युरिटी. आणि तिसरं सांगितलेलं देशाची एकता, इंटिग्रिटी. तर हे निकष दिले होते. भाषा हा नव्हता मान्य केला, त्यामुळे हे विधान बरोबर आहे की भाषा हा राज्य पुनर्रचनेचा आधार मानण्यास नकार दिला होता, बरोबर आहे. आपल्याला बरोबर नाही शोधायचं आहे, त्यामुळे आपण दुसरं बघू. फाजल अली आयोगाने एक भाषा एक राज्य हे तत्व नाकारले. आता हे जर समजा आपण एक्झाममध्ये जर समजा आता पेपर देत असो आणि हे जरा थोडंसं डाऊटफुल वाटलं तर हे जरा थोडंसं बाजूला ठेवता येतं आणि पर्याय क्रमांक तीन कडं जाता येतं, हे करता येतं. म्हणजे आता पाहिजे तर मला सांगताच येईल की हे बरोबर आहे का चुकीचं आहे. पण आपण आता एक्झाम देतोय अशा समजा मेंटॅलिटीने जर समजा अप्रोच करायचं ठरवलं की हे आपलं कन्फ्युजिंग आहे की दिला होता की नाही, म्हणजे भाषावार प्रांतरचना हे केलेलं आहे पण एक भाषा एक राज्य हे तत्व काय केलेलं आहे. तर मग आपण तिसरा पर्याय जर बघितला तर फाजल अली आयोगाने पंधरा घटक राज्य आणि सहा केंद्रशासित प्रदेश निर्माण केल्याची करण्याची शिफारस केली होती. तर आपल्याला हे माहीत आहे की पंधरा घटक राज्य नाही चौदा आणि सहा होतं, चौदा राज्य आणि सहा केंद्रशासित प्रदेश होतं. त्यामुळे हे पंधरा चुकीचं आहे. आता पंधरा चुकीचं आहे हे गॅरंटी आहे का? तर आपण लेक्चरमध्ये हे बघितलेत, चौदा राज्यांची नावं पण बघितलेली आहेत, पंधरा नाही आहेत, ती चौदाच आहेत. तर त्यामुळे ह्याची गॅरंटी आहे, म्हणजे हे चुकीचं आहे. आपल्याला चुकीचं पाहिजे होतं तर हे चुकीचं आपल्याला मिळालेलं आहे. आणि आता चौथा पर्याय काय, तर राज्य पुनर्रचना अधिनियम एकोणीसशे छप्पन्न अन्वये चौदा घटक राज्य आणि सहा केंद्रशासित प्रदेश निर्माण करण्यात आले. तर हे पण बरोबर आहे, आपण त्यांची नावं पण बघितलेली आहे, तर हे बरोबर आहे. त्यामुळे आपल्याला चुकीचं काय भेटलेलं आहे, तर हे पंधरा घटक राज्य नाही, चौदा घटक राज्य आहे. त्यामुळे आपलं उत्तर हे काय आलेलं आहे, पर्याय क्रमांक तीन आलेलं आहे. म्हणजे आता समजा दोन पर्याय क्रमांक दोन आपल्याला कन्फ्यूज जरी झालं की भाषा फाजल अली आयोगाने एक भाषा एक राज्य हे तत्व नाकारलं आहे, हे कन्फ्यूज जरी झालं तरी पर्याय क्रमांक तीन वरून पण उत्तर आलेलं आहे. आणि फाजल अली आयोगाने एक भाषा एक राज्य हे तत्व नाकारलेलं आहे, म्हणजे नाकारलं आहे म्हणजे कसं, तर भाषावार प्रांतरचना ठीक आहे, पण हे जे स्ट्रिक्टली एक भाषा एक राज्य हे मात्र करायला नको आहे असं फाजल अली आयोगाने सांगितलं होतं. भाषावार प्रांतरचनेपर्यंतच मान्यता दिली होती, पण एक राज्य एक एक भाषा एक राज्य हे जे स्ट्रिक्टली हे जे तत्व आहे हे मात्र नको असं सांगितलं होतं. तर आपल्याला उत्तर काय मिळालेलं आहे, कोणतं चुकीचं मिळालेलं आहे, तर पंधरा घटक राज्य आणि सहा केंद्रशासित प्रदेश हे चुकीचं मिळालेलं आहे. पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर आलेलं आहे. आणि आता बघू पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकशे साठ या प्रश्नसंचातला शेवटचा प्रश्न. खालील विधाने विचारात घ्या आणि आपल्याला तीन विधानं दिलेली आहेत. पहिला आहे, जवाहरलाल नेहरू यांच्या अध्यक्षतेखाली जे व्ही पी समितीने आपला अहवाल एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये सादर केला. दुसरं काय आहे, द्विभाषिक बॉम्बे राज्याचे विभाजन राज्य पुनर्रचना अधिनियमाद्वारे झाले. तिसरं आहे, द्विभाषिक मुंबई राज्याचे विभाजन बॉम्बे पुनर्रचना अधिनियमाद्वारे झाले. आणि आपल्याला काय विचारले, वरीलपैकी कोणते विधाने बरोबर आहेत आणि पर्याय उत्तर काय दिलेत, अ ब, अ क, फक्त ब आणि फक्त क. आता हे प्रश्न वाचला आणि आपल्याला एक गोष्ट नोटीस झाली. नोटीस काय झाली आपल्याला की पर्याय क-, विधान क्रमांक ब आणि क हे जे आहे द्विभाषिक बॉम्बे राज्याचे विभाजन ब मध्ये दिलेलं आहे राज्य पुनर्रचना अधिनियमाद्वारे आणि क मध्ये दिलेलं आहे बॉम्बे पुनर्रचना अधिनियमाद्वारे. आता ह्या दोनपैकी एकच कोणतं तरी बरोबर असू शकतं जर असेल तरी, तर हे आपल्याला असं पण जरा थोडंसं क्लिक झालं पाहिजे आहे. म्हणजे ह्या प्रश्नामध्ये समजा आपल्याला उत्तर काढताना ह्याची गरज नाही पडली तरी ठीक आहे, पण आपल्याला हे मात्र क्लिक झालं पाहिजे आहे की जर समजा एका वेळी एकच गोष्ट दोन, म्हणजे आता हे बॉम्बे राज्याचं विभाजन आहे हे एक तर बॉ-, राज्य पुनर्रचना अधिनियमाने होईल नाही तर बॉम्बे पुनर्रचना अधिनियमाने होईल, दोन्हीने होणार नाही, कारण ह्या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. राज्य पुनर्रचना एकोणीसशे छप्पनला झाल्या, बॉम्बे पुनर्रचना एकोणीसशे साठला झाल्या.
त्यामुळं हे दोन्ही विधाने एकाच वेळी बरोबर असणार नाहीत. एक काहीतरी कमीत कमी चुकीचं असलं पाहिजे. तर हे पण जरा थोडंसं क्लिक झालं पाहिजे, म्हणजे भले ह्या प्रश्नात त्याची गरज नाही पडली तरी क्लिक झालं पाहिजे. आता आपण विधानं बघू. पहिलं विधान काय? जवाहरलाल नेहरू यांच्या अध्यक्षतेखाली जे व्ही पी समितीने आपला अहवाल एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये सादर केला. तर आपल्याला फक्त आता रफली हे माहीत असावं की समिती बनली कधी आणि अहवाल कधी दिला. तर हे एकोणीसशे अठ्ठेचाळीसला बनलेले आहे, पण यांनी जो अहवाल दिलेला आहे तो एकोणीसशे एकोणपन्नासला दिलेला आहे. त्यामुळे हे विधान चुकीचं आहे. आता त्यानंतर दुसरं विधान आहे की द्विभाषिक बॉम्बे राज्याचे विभाजन राज्य पुनर्रचना अधिनियमाद्वारे झाले. तर विभाजन राज्य पुनर्रचना अधिनियमाद्वारे झालेलं नाही. त्यासाठीच तर एवढं महाराष्ट्र संयुक्त महाराष्ट्राचे एवढे मोठे आंदोलन झालं तर ते त्याच विरुद्ध झालं. त्यामुळे द्वैभाषिक बॉम्बे राज्याचे विभाजन राज्य पुनर्रचना अधिनियमाद्वारे झालेलं नाही, तर बॉम्बे पुनर्रचना अधिनियमाने झालेले आहे एक एकोणीसशे साठ साली आणि एक मे एकोणीसशे साठ साली महाराष्ट्र आणि गुजरात हे दोन राज्य वेगळे वेगळे बनलेले आहेत. तर हे क विधान हे बरोबर आहे, ब विधान हे चुकीचं आहे. क बरोबर आहे म्हणजे ब चुकीचंच असणार आहे. त्यामुळे आपलं विधान कुठलं बरोबर आलेलं आहे तर फक्त क बरोबर आलेलं आहे. अ मध्ये काय चुकीचं आहे तर हा अहवाल एकोणीसशे अठ्ठेचाळीस नाही एकोणीसशे एकोणपन्नासला दिला आहे. हे तिन्ही समित्या कधी बनल्या आणि त्यांचे रिपोर्ट कधी दिले हे आपल्याला रफली त्याचं वर्ष माहीत असावं. आणि आपण ब आणि क मध्ये एकच कुठलं तरी बरोबर असेल हे बघितलं तर त्यामध्ये क बरोबर आहे. त्यामुळे आपलं उत्तर काय आलं, फक्त क हे आपलं उत्तर आलेलं आहे. आणि हा प्रश्नसंच इथं संपला.